मराठ्यांनी आरक्षणाच्या लढ्यात स्वतःला किती झोकून दिलंय याची कहाणी बया करणारा हा फोटो आहे. पाच महिन्यांपासून घराचा उंबरठा शिवला नाही. सोन्यासारख्या लेकरांच्या डोक्यावरून मायेनं हात फिरवता आला नाही. उपोषण आंदोलन करून शरीराचा पार खुळखुळा झाला. शरीरावर ताण पडला म्हणून कमरेला पट्टाही लागला. तरीही मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा गाडा इथवर हाकत आणलाय. घरदार, संसार, लेकरं बाळं, तहान भूक आणि झोप, jarange patil मराठा आरक्षणाच्या लढ्यात सगळं सगळं काही विसरल्याचं दिसतंय. हा फोटो तुफान व्हायरल झालाय. कुणी गरजवंत मराठ्यांचा सरदार म्हणतंय, कुणी मराठ्यांचं निर्विवाद नेतृत्व म्हणतंय, तर कुणी ध्येयानं झपाटलेला ध्येयवेडा नेता म्हणतंय. गाडीतच आपल्या सहकाऱ्याच्या हातावर डोकं ठेवून झोपलेल्या या फोटोने मराठ्यांना खडबडून जागं केलंय. गाडीला चहोबाजूंनी गर्दीने वेढलंय. गाडीवर फुलांचा अक्षरशः खच पडलाय. पण गाडीभोवती ज्या माणसासाठी गर्दी जमलीये तो माणूस गाडीतच सहकाऱ्याच्या हातावर डोकं ठेवून झोपी गेलाय. हा फोटो पुण्यातला आहे. जरांगे पाटलांचं आंदोलन पुण्यात येऊन धडकलंय. पुण्यभूमीत मराठा आंदोलनाला चांगलाच प्रतिसाद मिळतोय. दिवस असो रात्र असो, गर्दीचे लोंढेच्या लोंढे जरांगेंच्या भेटीला येत आहेत. जरांगेंची एक झलक पाहायला लोक कावरे बावरे होत आहेत. अशातच भेटीला आलेल्या लोकांचं स्वागत स्वीकारायला जरांगे ऊन असो, वारा असो, रात्र असो अथवा दिवस असो, आंदोलनातच दिसतायत. लोकांचे सत्कार आणि स्वागत स्वीकारताना पाटील कधी गाडीच्या टपावरच बसून जेवण करतात, तर कधी मध्यरात्री गाडीत सहकाऱ्याच्या हातावरच डोकं टेकून झोपून जातात. मराठा आरक्षणाबाबत सरकार काय निर्णय घेईन माहीत नाही, पण या आंदोलनातून जरांगे पाटलांनी मराठा समाजाच्या काळजात कायमची जागा मिळवली आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. पुण्याहून माधव सावरगावेसह bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.